अठराशे अठ्ठेचाळीस असा काळ होता तेव्हा अस्पृश्य लोकांना कोणत्याही जमिनीचे मालक बनता येत नव्हते, जमीन विकत घेता येत नव्हती किंवा ताबा मिळविता नव्हता. त्यावेळेसच्या पंजाबमध्ये एक लँड ॲलिनेशन ॲक्ट संमत करण्यात आला होता. त्यानुसार अस्पृश्यांना जमीन विकत घेता येत नव्हती किंवा ताबाही मिळविता येत नव्हता. त्यांच्या या परिस्थितीला सुधारण्यासाठी त्यावेळेसचे बडोदा संस्थानचे राजे सयाजीराजे गायकवाड यांनी अस्पृश्यांना शिक्षण देण्यासाठी एक शाळा चालू केली. पण झालं असं की त्या काळात तेथील सवर्ण हिंदू प्राध्यापकांनी त्या शाळेतील अस्पृश्य विद्यार्थ्यांना शिकविण्यास नकार दिला. त्यामुळे गायकवाड महाराजांना मुस्लिम समाजातील शिक्षकाला त्या शाळेत नियुक्त करावे लागले. पुढे अठराशे अठ्ठावन्नमध्ये मुंबई प्रांतातील एका शाळेत एका अस्पृश्य विद्यार्थ्याला ॲडमिशन देण्यास त्या शाळेने नकार दिला. त्यामुळे मुंबई सरकारने कायदा संमत केला की कोणती जर शाळा एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या जाती धर्मावर भेदभाव करत असेल, ॲडमिशन नाकारत असेल तर त्या शाळेला मिळणारे सरकारचे डोनेशन बंद होईल. सवर्ण हिंदूंनी सरकारच्या या कायद्याचा विरोध केला. त्यामुळे बाबासाहेबांनी एका ठिकाणी म्हटले होते, महात्मा आले आणि गेले, त्यांनी अस्पृश्यांची स्थिती बदलण्यासाठी कधीही प्रयत्न केले नाहीत.